जास्त गेलेलं आहे माझ्याकडे वीस ते बावीस गॅजेटर चे मी तर चॅलेंज देतो हे गॅजेटियर तुम्ही समोर घ्या मी समोर घेतो त्या हैदराबाद गॅजेट मी आंतरवालीला असताना मी काढलं होतं त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी कुणबी समाजाची वेगळी साताराचं गॅजेट आता माझ्या गाडीत मी आता तुम्हाला दोन मिनिटात दाखवू शकतो याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरिती त्यांना कशा क्षत्रिय आहेत ते वेगळं कुणबी वेगळं उलट हे गॅजेटियर आणा मला मला या जरांग्यांना या सगळ्यांना मला विचारायचं की ते गॅजेटर काय ते समोर तुमच्या मीडियाच्या समोर तर काळाचा गोड काहीतरी आणा ना तुम्ही गॅजेट नाही ते गॅजेटेअर आहे ब्रिटिश मध्ये त्या तुम ते गॅजेटेअर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान तुमच्या भौगोलिक परिस्थिती कशी आहे तिथं लोक कोणते धर्म कोणते जाती कोणत्या याची माहिती असती त्या जरांगेच हे एवढं डोकं चालतंय त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला आम्हाला पण थोडंसं कळून दे ना अरे जरांगे कोण संविधानिक पदावर बसलाय का कोण आहे जरांगे आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे चळवळ आहे जरांगे कोण संविधानिक पदावर मुख्यमंत्र्यांची आईमाही करणार जरांग अरे अरे लाकडाच एक मिनिट लाकडाचं बघा जो तोंडामधून तोंडामधून विष्टा टाकतो त्याच्या विरुद्ध काय लाकडं काय बोलतो आमच्याकडे मल्हाराव दिलाय आणि तो कुठं घालायचा आणि कुठं काढायचा तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या कसा लागत नाही एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी पक्षाने जाहीर विरोध आहे ना आमचा करू दरांगेच्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे ती मान्य होऊ नाही म्हणून तर आम्ही हे सगळं आता आमची भूमिका मानतोय म्हणजे जरांगे आणि सरकार या दोघांच्या विरोधात तुमची भूमिका प्रश्नच नाही आमचं आरक्षण टिकवणं जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे सरकार अरे तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही बघा ना तिथं बाकी मुंबई जाम केलेली आहे पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली पंचाउट प्रत्येक लोकांनी काय होईल मीडियावाले आपली असू द्या भूमिका चौथा स्तंभ आहे ठीक आहे लास्ट प्रश्न चला लास्ट प्रश्न लास्ट प्रश्न बाबा देखे देखे देखे। जे आमदार आणि जे, जे खासदार परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख माड्याचे आमदार अभिजित पाटील माशिरसचे आमदार उत्तमराव जानकर बीडचे खासदार बजरंग सोनवणे माझगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके संदेश क्षीरसागर पंडित पंडित जाधव अंबादास दानवे आष्टीकर ओमराजे निंबाळकर निलेश लंके तुमच ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे कैलास पाटील कोणके काल सुरेश तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील बायकॉट करतील पापड्या झाला की पापड्या धन्यवाद <laughs> लाफ, लाफ, लाफ। ला काल दिले। एक लागा आहे बघा राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक सवाल आहे फक्त सभामध्ये भाषणामध्ये ओबीसी डीएनए आहे म्हणून चालणार नाही तुम्हाला एकोणसाठ लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटली गेली असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा त्या रद्द करणार का सांगा त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे जो जे आर आहे गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे जो न्याय सारथीला तोच मार्थीला तोच सारथीला तोच महाज्योतीला आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला दीडशे कोटी रुपये दिले पण महाज्योतीच्या पोरांना आजपर्यंत निधी दिलेला नाही निषेध व्यक्त करतो आम्ही आज दादा पवारांचा जातीवादी उपमुख्यमंत्र्यांचा